नमस्कार मित्रांनो, मी राजू चौधरी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Aadhaar Seeding कोणत्या बँकेला आहे ते बघणार आहोत. मित्रांनो, कधी कधी असं होतं आहे, दोन तीन बँकांमध्ये आपला अकाउंट नंबर असतो. आपण एखाद्या बँकेचा अकाउंट नंबर देतो एखाद्या योजनेचे पैसे जमा होण्यासाठी, पण मात्र जो अकाउंट नंबर देतो त्या बँकेत पैसे जमा होतच नाही आणि दुसऱ्याच अकाउंटवरती जमा होतात. तर मित्रांनो, त्या आधार बेसनुसार पैसे पाठवले जातात, त्यालाच Aadhaar Seeding असे म्हणतात. तर मित्रांनो, आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मोबाईलच्या गुगलमध्ये या. गुगलमध्ये आल्यावर माय आधार असं टाईप करा. माय आधार टाईप केल्यानंतर सर्च करा. त्याच्यानंतर माय आधार इथे क्लिक करा. त्याच्यानंतर थोडं खाली या, थोडं खाली स्क्रोल करा आणि आधार सर्व्हिसेस इथे क्लिक करा. त्याच्यानंतर थोडं खाली या, थोडंसं खाली या. इथे बघा, Bank Seeding status, Aadhaar linking status इथे क्लिक करा. त्याच्यानंतर इथे क्लिक करा, कंटिन्यू इन वेब याच्यावरती क्लिक करा. आता थोडंसं खाली या, Bank Seeding स्टेटस इथे क्लिक करा. इथे तुमचा आधार क्रमांक टाका आणि हा कॅप्चा इथे टाका. आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून झाल्यावर log in with O T P इथे क्लिक करा. आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक ओ टी पी गेला असेल, तो ओ टी पी तुम्ही इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करा. पुन्हा हे कट करून टाका इथे क्लिक करून आणि पुन्हा एकदा खाली या. पुन्हा एकदा Bank Seeding स्टेटस इथे क्लिक करा. आता तुम्ही लॉग इन झाले असाल. इथे वरती तुमचा फोटो दिसेल, इथे आधारचे शेवटचे चार अंक दिसतील आणि तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे त्या बँकेचं नाव इथे दिसेल आणि Bank Seeding स्टेटस ॲक्टिव्ह दिसेल.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे Aadhaar Seeding चेक करू शकता. सरकारी योजनांचे पैसे कोणत्या बँकेत जमा होतात ते चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.